नमस्कार, मी गुंजन मेश्राम. महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधा पूर्ण करून त्यांच्या अडचणी व समस्या प्राधान्याने सोडविल्या जातील, अशी प्रतिक्रिया अमरावती महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त तथा प्रशासक सचिन कलंत्रे यांनी दिली. मंगळवारी 2 जुलै रोजी त्यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. नागरिकांना कुठल्याही दाखल्यासाठी महानगरपालिकेत अडचण जाणार नाही. शहरातील स्वच्छतेकडे विशेष लक्ष देणार आहे आणि महानगरपालिका हद्दीतील प्रॉपर्टी टॅक्सच्या संदर्भात असलेल्या समस्या व अडचणी दूर केल्या जातील, असेही ते म्हणाले. शासनाकडे प्रलंबित असलेल्या निधी महानगरपालिकेला मिळावा यासाठी देखील पाठपुरवठा करणार असल्याचे ते म्हणाले. गेल्या मोठ्या कालखंडापासून अमरावती महानगरपालिकेचा आयएएस दर्जाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची आवश्यकता होती. शासनाने अखेर सचिन कलंत्रे यांच्या रूपाने महानगरपालिकेला आयएएस दर्जाचा अधिकारी दिला आहे.
मी सचिन कलंत्रे आजच आयुक्त महानगरपालिका अमरावती याचा पदभार स्वीकारलेला आहे. यापूर्वी व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ महाबीज, अकोला येथे कार्यरत होतो. तिथून आज स्थानांतरण होऊन हा पदभार स्वीकारलेला आहे. अमरावती महानगरपालिकेच्या अनुषंगाने काही अंशी आत्ता विभागवार आढावा घेण्यात आलेला आहे आणि त्यानुसार अमरावती शहरातील ज्या विशिष्ट समस्या आहेत आणि जे प्रश्न आहेत त्याचा आढावा घेऊन सामान्य नागरिकांच्या दृष्टीने जे महत्त्वाचे विषय आहेत ते सोडवण्यासाठी निश्चितच प्रयत्न करणार आहे. सद्यस्थितीत मान्सून सुरू झालेला आहे आणि मान्सूनच्या आवक बघता आणि त्या दृष्टीने पावसाचं प्रमाण बघता निश्चितच अमरावती महानगरपालिका जी त्याच्या दृष्टीने तयारी चालू आहे आणि जिथं कचऱ्याचे प्रश्न आहेत आणि जिथं वॉटर लॉगिंग होण्याची शक्यता आहे ते जास्तीत जास्त त्याचा निचरा कसा होईल आणि ड्रेनेज सिस्टीम कशी सुधारता येईल त्या दृष्टीने आता प्रयत्न करण्यात येत आहे. ज्यायोगे पावसाळ्यात सामान्य नागरिकांना कचरा व पाण्याच्या अनुषंगाने जे होणारे प्रश्न आहेत ते होणार नाहीत या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहे. सद्यस्थितीत पावसाळा तोंडावर आहे आणि त्याचबरोबर पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे निश्चितच साथीच्या रोगाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तर त्याकरता आपण जास्तीत जास्त नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे आणि डेंग्यू किंवा इतर व्हायरल इन्फेक्शन्स होऊ नये ह्याकरता वैयक्तिकरित्यासुद्धा काळजी घेण्याची आवश्यकता आहे.